सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करा. वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर. सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची सभा मिरजेतील किसान चौकामध्ये आयोजित करण्यात आली होती. त्यास अतिशय प्रचंड प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना आंबेडकर यांनी मोदी यांच्यावर निशाणा साधला. यावेळी व्यासपीठावर प्रकाश आंबेडकर यांच्यासहित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई, ज्येष्ठ नेते अजितराव घोरपडे, जयश्रीताई मदनभाऊ पाटील, सुरेश आवटी, मैनुद्दीन बागवान, आनंदा देवमाने, अय्याजभाई नायकवडी, निरंजन आवटी, संजय मेंढे व इतर मान्यवर उपस्थित होते. समोर आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. तसेच विशाल पाटील यांच्या विजयाच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता.
ही लढाई स्वाभिमानासाठी आहे ह्याची मला जाणीव होती. पण लढा देत असताना जसं महाभारतात कृष्णाची गरज होती ताकद द्यायला, ऊर्जा द्यायला, त्या पद्धतीने मी या ठिकाणी अर्ज भरायच्या तयारीत होतो. अर्ज भरू का नको भरू ह्या विवंचनेत होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 2 दिवसांनी पुढे होती. त्यावेळेला एका जाहीर कार्यक्रमात बाळासाहेब आंबेडकरांनी वक्तव्य केलं की विशाल पाटील निवडणूक लढवत असतील तर मी त्यांच्या पाठीशी उभं राहीन. कदाचित बाळासाहेबांना त्या वक्तव्याचं महत्व न कळलं नसेल, पण साहेब तुम्ही आम्हाला एक ऊर्जा दिली. जसं कृष्णाने कानमंत्र दिलं होता, कृष्णाने महाभारतात ताकद दिली होती, त्या पद्धतीची ताकद तुम्ही आम्हाला दिली. दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक जयंतीच्या कार्यक्रमाला धोक्यात आहे, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार ह्या ठिकाणी धोक्यात आहे. आपल्याला संविधानाचं रक्षण करायचं आहे आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही मला पात्र समजला ह्याबद्दल सगळ्या सांगलीकर जनतेच्या वतीनं मी तुमचे मनापासून आभार मानतो. मी तुम्हाला आश्वस्त करतो साहेब, मी तुम्हाला शब्द देतो की ह्या संविधानाच्या रक्षणाच्या जबाबदारी मी वैयक्तिक 100% पेलणार. माझ्या बरोबर सांगली जनतेची पूर्ण शक्ती ही ह्या संविधानाच्या रक्षणासाठी पडणार. खूप खूप आरोप झाले, खूप लोक काय बी बोलतात, खूप लोक म्हणतात की भाजपसाठी लढतात, वंचित भाजपला मदत करते. जो असे फालतू गोष्टी म्हणतो त्यांनी सांगलीत यावं आणि बघावं. या भाजपला गाडण्यासाठी, या भाजपला गाडण्यासाठी स्वतःचा उमेदवार या ठिकाणी न देता एका पोराला पक्ष म्हणून पाठिंबा देतात. हे प्रकाश बाबासाहेब आंबेडकर आहेत.
जर खऱ्या अर्थानं भाजपशी लढा दिला पाहिजे तो असाच राहणार. आणि मी या ठिकाणी सांगतो, माझ्या रक्तात काँग्रेस आहे, वस्तुस्थिती आहे. काँग्रेस माझ्या रक्तात नाव जाऊ शकत नाही. माझ्याकडे काही तुम्ही त्रास दिला तर माझा विचार बदलणार नाही. भाजप प्रत्येक लोकसभेच्या आधी तुमच्याकडे दौरा करून तुमच्या प्रत्येक घटकांचे प्रश्न समजून घेऊन दिल्लीत आवाज आपला वाढवायचा आहे. तुम्ही गेल्या 2-3 महिन्यात टीव्ही बघितलं असेल तर टीव्हीवर जणू काय भारतात कुठेच निवडणूक नाही, फक्त सांगली लोकसभेची एकच निवडणूक लागली आहे एवढं वातावरण झालं. आणि एवढी टीआरपी आपल्याला आली का म्हणजे बोलू ते रोज टीव्हीवर येते. मी तुम्हाला शब्द देतो, या ठिकाणी तुम्ही मला निवडून दिल्यावर 543 खासदार आले का फक्त विशाल पाटील निवडून आला, एवढं वातावरण या अपक्षाचं होणार आहे. आणि या अपक्षाचं वातावरण होण्यासाठी मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीची ताकद माझ्या पाठीशी राहणार हे मला माहिती आहे. आणि म्हणून दिल्लीत ज्यावेळी मी जाईन त्यावेळी प्रभावीपणे दिल्लीत मी मुद्दा मांडताना मी त्या संविधानाचा रक्षकाचा एक सेवक आहे याची जाणीव ठेवून मी त्या ठिकाणी निर्भीडपणे त्या भाजपच्या शक्तीशी बाकी कुठला पक्ष लढू न लढू मी ताकदीनं लढत राहणार, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार, हे मी तुम्हाला ह्या ठिकाणी ग्वाही देतो. खासदाराच्या पायाखालची वाळू ही पूर्णपणे घसरलेली आहे. बेताल वक्तव्य करत सुटलेला आहे, अहंकाराने भरलेला आहे. अहंकारात एवढं बोलले, त्याच्या भावाला पाडलं, त्याला एकदा पाडलं, यावेळी पण त्याला पाडू. आता जनता दाखवेल हे अहंकार कसं जिरवायचं. जिथं रावणाचा अहंकार जळला तिथं हा काका कुठला लागला. ही निवडणूक माझी नाही, ही माझ्या स्वार्थाची नाही. मलाही ऑफर आले, मलाही सांगितलं हे घे ते घे, पण माझ्यासाठी बाळासाहेब आंबेडकर स्वतः म्हटले लढ, घोरपडे सरकार म्हटले लढ, जगताप साहेब म्हटले लढ, तुम्ही सगळे सामान्य कार्यकर्ते म्हटला विशाल लढ. मी लढतोय तुमच्यासाठी, आज लढतोय, उद्या लढतोय आणि कायमस्वरूपी मी तुमच्यासाठी लढत राहणार, ही मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. आपण सगळे या ठिकाणी एवढ्या तडपत्या उन्हात सुद्धा एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभार मानतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
आपण सगळे शांत राहिलात तर मला बोलता येईल. आपला उत्साह आहे याची मला जाणीव आहे. साधी मानत नाही याचं कारण की सुप्रीम कोर्टाने जे इलेक्ट्रोलेट बॉन्ड होते त्याच्या संदर्भातला आपला असणारा निर्णय दिला आणि निर्णय देताना असं म्हटलंय की ही जी वसुली करण्यात आली पक्षांना, इलेक्ट्रल बॉन्ड मार्फत जी वसुली करण्यात आली ही बेकायदेशीर आहे, इलिगल आहे.
आपण शहराच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर बाजारामध्ये दादा फिरतो, तो वसुली करतो दुकानदाराकडून चहा पाण्यासाठी आणि आपली संघटना चालवतो, अशी असणारी परिस्थिती आहे. पंतप्रधानाचं कार्यालय जे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे, दिलासा देणारं कार्यालय असलं पाहिजे, सहानुभूतीदारक कार्यालय असलं पाहिजे, हे आता काही राहिलेलं नाही.
देश हिंदू राष्ट्र करायला निघालेलं. तुम्ही असं दाखवलं की आम्ही मुसलमानाच्या विरोधात, तुम्ही असं दाखवलं की आम्ही ख्रिश्चनांच्या विरोधात, पण या देशामध्ये ख्रिश्चनही गेला नाही आणि या देशामधला मुसलमानही बाहेर गेला नाही. बाहेर गेला तो 17 लाख हिंदू कुटुंब बाहेर गेली, हे आपण लक्षात घ्या. का गेली? ते हे वसुलीचं राज्य. का गेली? ते हे वसुलीचं राज्य. ते असं म्हणत होते की आम्ही जर भारतामध्ये राहिलो आणि ह्यांना वसुली दिली नाही तर आमच्या बापदाद्याने कमवलेली जी इज्जत आहे, आमच्या बापदाद्याने कमवलेली जी इज्जत आहे, हा मातीमध्ये मिळवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आमची इज्जत राहावी, आम्ही देश सोडून चाललेलो आहोत. मी आपल्याला सर विचारतोय की मागची 10 वर्ष जे आपण भारतीय जनता पक्षाला सत्ता दिली, तर या देशात माणसं बाहेर काढण्यासाठी आपण सत्ता दिलीत का? आणि मी आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि RSS वाल्यांना विचारतो की तुम्ही कुठल्या तोंडाने असं म्हणताय की मोदीला पुन्हा 5 वर्ष द्या? तुम्हाला लाज वाटत नाही की या देशातला नागरिक की जो हिंदू आहे, स्वतःची असणारी इब्रत राखण्यासाठी, स्वतःची इज्जत राखण्यासाठी त्याला तुम्ही मजबूर केलं की त्यांनी देश सोडावा, नागरिकत्व सोडावं, आणि पुन्हा तुम्ही असं म्हणताय की 5 वर्ष आम्हाला द्या. कशासाठी द्या? माझं हे उत्तर जर खोटं असेल तर माझं आव्हान आहे इथल्या असणाऱ्या संघवाल्यांना, तुम्ही कधीही सांगा, कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती बोला, तुम्हाला तुमचंच उत्तर राज्यसभेमध्ये दिलेलं जे आहे ते मी दाखवायला तयार आहे. ही आकडेवारी माझी नाही आहे, ही सरकारची आकडेवारी आहे.
राज्य हे कल्याणकारी राज्य असलं पाहिजे, पण इथलं असणारं राज्य हे कल्याणकारी राज्य न राहता वसूलदार राज्य झाले अशी परिस्थिती आहे. आणि पुन्हा 5 वर्ष यांना देणार असाल तर 10 वर्षामध्ये 17 लाख गेली, पुन्हा 5 वर्षामध्ये 50 लाख जर गेले, कुटुंब निघून गेले, तर त्याचं आश्चर्य मानू नका. का का कुणाकडे.